लहान मुलांना खेळण्यासाठी किंवा गिफ्ट करण्यासाठी हे एकदम बेस्ट गेम्स आहेत, ज्याने मुलं फोन थोडा कमी वापरतील आणि हे गेम्स खेळून बऱ्याच नवीन गोष्टी सुद्धा शिकतील.
हा आहे मॅपोलॉजी गेम, ज्यात मुलांना राज्य आणि त्यांच्या राजधान्यांबद्दल माहिती मिळेल. जसं की पंजाब आणि हरियाणा दोन्ही राज्यांची चंदीगड ही एकच राजधानी आहे.
मावळा गेम खेळून तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाबद्दल माहिती मिळेल. त्यांच्या आयुष्यातले वेगवेगळे प्रसंग पॉइंट सिस्टीमने समजतील, एकदम इंटरॅक्टिव्ह वे मध्ये.
या रॉकेट लॉन्चरच्या गेममध्ये मुलांना असं एक रॉकेट बिल्ड करायचं असतं आणि स्टेप्स तर एकदम डिटेल्समध्ये आहेत. पूर्ण बनवून झाल्यावर लॉन्च करायला एकदम मजा येते.
सगळ्या लहान मुलांना गाडी खेळायला किंवा ओपन करायला फारच आवडते, राईट? आणि ह्या पॅकमध्ये तुम्ही गाडी स्क्रॅच पासून बनवू शकता. मुलांना स्वतः सगळे पार्ट्स असेंबल करायला लागतात, जे तुम्ही काढून पुन्हा परत गाडी बनवू शकता.
सर्व प्लॅनेट्सबद्दल जर फन वे मध्ये शिकायचं असेल तर हे प्लॅनेटेरियम किट एकदमच छान आहे, ज्यात सगळे प्लॅनेट्स दिसतात.
सायन्स एक्सपेरिमेंट तर माहीतच आहे तुम्हाला, ज्यात मुलं वेगवेगळे प्रयोग करू शकतात आणि एंड रिझल्ट बघितल्यावर सगळेच एकदम खुश होतात.
स्क्रॅबल सारखा गेम खेळून इंग्लिशची वोकॅबलरी वाढवू शकता आणि लहान मोठे हा गेम एकत्र खेळू शकतात आणि एन्जॉय करू शकतात.
या सगळ्या गेम्सची लिंक तुम्हाला Techy Marathi डॉट कॉम वर मिळेल आणि अशाच भारी व्हिडिओसाठी टेकी मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.